सुस्वागतम. गोष्टीचे नाव आहे बुद्धिमान बकऱ्या. एकदा एक काळी बकरी आणि एक भुरी बकरी नदीवरील पूल पार करीत होत्या. दोघी त्या अरुंद पुलाच्या मधोमध भेटल्या. दोघींनी एकमेकींवर हल्ला केला. मूर्ख बकऱ्यांचा ताबा सुटला आणि त्या नदीत पडून बुडाल्या. काही वेळानंतर दुसऱ्या दोन बकऱ्या त्याच पुलावरून जाऊ लागल्या. त्या दोघी खूप चतुर होत्या. त्यांनी परिस्थितीचा विचार केला. एक बकरी खाली बसली आणि दुसरी तिच्याकडून सुरक्षितपणे दुसऱ्या बाजूला गेली आणि दोघींनी पूल पार केला. जर या बकऱ्या काळ्या आणि भुऱ्या बकरीप्रमाणे मूर्ख असत्या तर त्यांच्या बाबतीतही असेच घडले असते. तात्पर्य, रागामुळे हानी आणि शांत डोक्यामुळे प्रसन्नता, सफलता प्राप्त होते. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.